नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आपल्या मागं बघू शकताय मोठा असा आगर आहे. आगर म्हणजे तलाव आहे, खारे पाण्याचा आहे, गोरा नाही, खारे पाण्याचा आहे. त्याच्यामध्ये जिताडी, तांबी बोला, वड, चरब, मासं अशी वेगवेगळी मच्छी भेटतात. ते बघा तुम्ही, व्हिडिओ तुम्हाला जाम आवडेल, कारण भारी भारी मोठे मोठे मासं, मोठे मोठे जितार तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडेल. आवडली तर नक्की लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला आता आम्ही करतो सुरुवात पेरा खेचायला. पेरा खेचून मासा पकडायचे आहेत. आपल्या सोबत आहे ना, आपल्यासोबत राकेश आहे, मुरुडवरून स्पेशल आलाय. तर राकेश शिंदे तुम्हाला खाली दिसत असेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. एकदा नक्की चॅनल सर्च करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्याकडे तुम्हाला भरपूर जंगलातल्या वगैरे Fishingच्या आयडियाज बघायला भेटतील. हे बघ, इथं आता काट्या साईडला घेतात, सगळ्या काट्या साईडला घेतात. ते बघ, हितेश पण आहे तिकडं. आणि या साईडला मासं दंबर भेटतात. हे जी करण आहे ना, या करणीला दंबर मासं भेटतात. तर बघताय आता सगळा जाला करडा खेचून एक साईडची बसवाचं काम चालू आहे आणि एक साईडला काठे करायचं काम चालू आहे. पूर्ण मधीतनं पण तो जाला बसून ओढीत घेवायचं काम चालू आहे. भरपूर लोक लागतात पेरा खेचायला बोलेन तर भरपूर लोक लागतात, कारण जर पेरा तरतर आला तर सगळी मच्छी खालनं जाईल, म्हणून सगळेजण पेरा खेचायचं काम करतात. पेऱ्यात बघताय वरतीच आपली छोटी छोटी जितारी भरपूर अडकली, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूरच अडकली. सगळे छोटी साईजचे आहेत, एक मोठा पण दिसते आपल्याला समोर. छोटी सगळी त्या छोट्यांची आपले आस मोठा असल्यामुळे सगळी छोट्यांची तोंड अडकली जाल्यामध्ये, ती पहिली काढून घेऊ सगळी.
सूर्य आहे तिथं
परत आलाय मोठा. हे साईडला
बाबू, सूर्य आहे बघ तिथं.
याला पाहतो मी ना, तो ते लास्ट डोकाला
बघा मस्त एक मोठा जितारा भेटला आहे. हे बघ साईज बघा जिताराची कसली आहे, अडीच तीन किलो जितारा आहे.
म्हणजे पाया बिया पडून आला तो ना. चार पाचच भेटले मोठं.
हा, आता लवकरच बोलवायला लागेल, नाही भेटला मग.
रुपयाचा पाहिजे ना.
शंभर आहे साईज.
जाईल आता, जाईल आता नोव्हेंबर.
काय ते समजलं नाही.
अक्षरशः झाल्याने जिताऱ्यांचा पाऊस पडलाय. जाम बारकी जितारी माजलीच नाही वाटतं ही.
आताशी तो मग कशाला चाल पाहिजे.
आता काही भरपूर मोठी झाली आणि मासांची साईज पण जाम मोठी झाली. जितारी मस्त बघा, जितारी नुसती जितारी, साईज बारकी आहे, मधील मधील मोठी पण येतात जितारी आणि सगळी अडकतात, त्याच्यामुळे काढायला थोडा त्रास होतो आणि काढताना ती मरतात. याच्यात बघा मासं दिसतात मोठं मोठं आपल्याला, मस्त साईजचं मासं आहेत. कारला किती जण आहेत बघा, पेरा घेतणारा सगळे आपले पार्टनर. इथं बघ हितेशकडं मोठा जितारा आहे,
हो भाऊ
साडेतीन चार किलो, साडेतीन तीन साडेतीन किलो होईल वाटतं. मस्त साईज बघ, एक नंबर, जबरदस्त जबरदस्त, भारी साईज एकदम.
पन्नास ये बाबू, पंचवीस आणि हो पन्नास. बाबू संपला, रात्री भरायला लागेल बाबूला.
बोत बोत आहे का बघ बाबू. पाच किलो तर होईल आरामात. पकडले आम्ही बाबा, वावऱ्या टाकून बिकून कते पकडली मच्छी. फोटो काढा. वावऱ्या पेरा मार बार.
तो एक घे.
बाहेर ना सोडत.
दस के बराबर एक.
काठी काढ पहिले, काठी काढ.
वा वा, किती किलोचा आहे
काकी आहे काय काय
चल दोन किलोचा.
बाबूला? बावीस किलोचा भेटलेला.
तो सोडला परत आम्ही. प- पि- पुढच्या दिवशी पिला व्हायला पाहिजे ना. दर्शन सारखा मासा कवटाला नाही.
दोन टाकू खालची नाही.
या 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 तुझीच कमी आहे. या या.
झाली. आता या.
मासं सगळं पळालं. माझ्या रात्री येऊन काढून गेला का समजा नाही.
मासा मासा आता याचे
माझ्या रात्री मासं काढून गेला असं वाटतंय.
आज म्हणजे पोलं झालं ना ते. ते पोलं फुटलं ना
मा- मध्यातलं बोललं.
साईडला ठेवा, नाही तर इथं खाली खाली बारीक काय नाही, तोच आहे तो, त्याचाच आहे तो, त्याचाच आहे तो. आता डोचूक भेटला आणि शेपटी आता नंतर भेटली, बोलल्या वेगवेगळा झाला. तर दो, दोन डोचके भेटले तर ठीक आहे.
परत वरती कर एकदा.
मासं नाही आहेत मामा, जितारीच आहेत सगळे.
सारखा.
बाबू बाबू तू जाल काय ना करत ते. अरे काय नाही करत तू, आत्मना सावकाश चालत आहे, पाय फक्त उचलू नको नको, सावकाश घसत. मात द्या.
सोना कशी काटा मारून आले हाताला.
जाऊ दे घे, मध्याने जितारा सरला.
आई ना आई आज का काय
बाबू वर बाबू वर चल, तो ढोक मारून परत आतमध्ये आला सर.
बाबू वरतच राहू रे, जाऊ दे, पुढची आला भेटेल.
गेला नाही, सोडला तो परत, सोडला परत.
आहे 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 जेल नाही ना.
झोपा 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 मध्ये ते काय वरता
थांबा, येईल येईल जरा थांबा. मारला
कुठं आली? अजून येते
बघ आलाय.
डोक्यावरती ठेव तुझ्या.
तू वर बाहेर नाही, खालच्या साईडला मारणार दिवस बाहेर नाही तू आता.
तू इकडे कृपया वरती ये.
थांब थांब, काही नको करू, थांब, काही नको करू.
त्याला मारी वरती वरा वरती.
ए ते साईडला पाय टाक, झालं, पाय टाक ते साईडला.
इथे जायचं
त्याला काय थांब, कारू नको, नको कारू, थांब.
आपला डायरेक्ट कसा
थांबा, त्यांची तारीफ करतो. पाच पाच किलो तर दोन, सहा किलो
हे बघा, पाच पाच किलोचे दोन, दहा दस किलो का. आज हे होली, आज हे होली, वाय होली या.
होली स्पेशल.
सगळं तिकडे तुला पहिली तुला देते, नको टेन्शन घेऊ.
थांब तिकडे येते.
तुझं चार फोन झालं कालपासून.
हे ती वरती टाक.
तुला देते पहिला, नको टेन्शन घेतो.
हे इथं बांबू आहे.
कुठं आहे?
बांबूच्या वरणा आला काय? हे घे तो, घे. ग्लोव्ह दे, ग्लोव्ह घे.
पकडून कोणी धरलं
पालवतो मध्ये काठी कधी का बाहेरचे
आता भागऱ्या मोडले. ए मुठ्या तुला पाहिजे का? ये
थांब थांब थांब, हे बघ इथं आहे, बघ झालं खाली आहे.
ये बघ गिरायक हे चालू जातो.
याची याची खाली झालं
खाली
आलंय का नाही? बरं, काय आलं का नाही इथं?
थांबा अजून आहे, थांबा.
जोर लागते.
तसं नको. अरे तोंडाला टाकाल सर.
बेकार डेंजर आहे, डेंजर.
केंद्र ते पण ते
आता गांधे येते येते घेऊनच येते. त्याला तिथंच घेऊन येते. आलो घेऊन येते, दोन मिनिट थांबा.
भंड्या भंड्या लागेल भंड्या. दोन मिनिटं परत घ्या.
त्याच्यावरती टाक, तो बॉल टाक त्याच्यावर. ए तो बॉल हातातला बॉल टाक.
नाही खालची
ते त्याच्यावरती टाक.
नाही नाही खालची नाही, पण गंभीर मोठे घाततानाच आहे म्हणजे. थांब थांब, सध्या नंतर घेतो.
ती नंतर घेऊ. हो भाऊ वरती जरा, भाऊ वरती जरा, चालू वरती.
तू चालव आता वरती. विनया, तू चालत येत तसं नीट आहे. काटा लागेल, जितारी लागली नुसतं हे बघ.
तिकडे एक सटाकला तरी माझ्या पाय खालती एक सटाकला.
ठेवलं नाही.
उडू नका, आज तुमची मर्डर आहे.
ए सुरी कुठं आहे? जा अरे जा. ए मला पाठव ना.
काय सुरीचं काय
ते बघ तिथं जाल आहे ना तो थांब थांब, उलटा नाही.
बाबा लय लांब आहे.
बारा बारा आहे. अरे गेलं.
वाडा बघ कसं
काय
वडा
कुठं वारा आहे?
ए मुक्या मुक्या कासव पाहिजे ना ये.
ए कासव भेटला.
नंतर बघू नंतर.
स्कॅनर वाला. ए वडा आहे खाली.
नाही नाही तो सोड सोड.
वडा आहे तर घ्या, पाव आणलेले आहे.
टाक टाक याच्यानं बालीन टाक. मना काही नको देऊ, फक्त मासं नाही.
ए उचलून जा तिथनं, उचलून जा.
असं त्यांनी वाचलं बारके ते गेलं पोटान त्यांचे.
आता भेटलं का फायदेच मला.
बसल तो आता नाही भेटणार. आता गाऊन काहीतरी कोपऱ्यान बसणार.
नाही नाही तो नाही पकडला ना तर साईडला लागेल तो आता.
मरल तो.
इथे इथे काढू काय?
नको काम सध्या नको ना. घे उचल.
अर्धा एवढा भरला पाहिजे
आपले
घेतल घेतल पुढे घे पुढे घे.
बाबू वरती उचल. काम काढतो
याच्यान टाक, याच्यान टाक.
साईडला वरती उचलला असतं बाबू दे इकडे.
फेक फेक.
पुरे आहे पण ते रेबोमुळे भेटत.
रेप जाम झाली ना.
हे हे दोघा तिकडे हा
मारून आवला ते बघत. आता मस्त दोन्ही साईडला बघू शकताय तुम्ही, असा टच करून ठेवला आहे तिकडे दोन्ही साईडला. तिकडे हितेश आहे, ही साईड आहे ना, इथे या साईडला तुम्हाला मासं जास्त बघायला भेटतील. हो सर.
अरे त्याच आत्ताच आठवण काढली, त्याला विचारला. उचलू नका जागेवर घ्यायचा. नाही मी पायावर म्हणजे उचलते म्हणून जरासं.
गेला पारून, जरा गेला गेला पारून, गेला फरार गेला.
काय इकडं तिकडे गेला असेल रे. गेला भेटेल ते भेटेल ते.
कसला ढोस मारत होता.
वर
गेला पारून, पारून गेला, निघला. पारून गेला, निघला. तो वेगळा असेल रे, तो निघला बघ.
दुसरे आला येईल, दुसरे आला येईल. रे बघत यायले बाबू.
तो आला बघ.
रेबाली रेबाली रेबाली.
त्याच्यामुळे जास्त
ए घे घे चल रेबाली घे.
त्याला दाखव, त्याला दाखव.
ए घे अरे टाइमपास नका.
बघ, बघ.
ए घ्या गेला मग कासव टोप करत नाही. पारू काय पारल नाही पारणार तो. पार नाही पारणार.
इकडे ये साईडला, ये साईडला.
लय मोठा आहे.
पारू काय थांब तिकड नाही येताना
एक मिनिट थांबा, तिकडनं या, तिकडनं काढतो.
काय हल्ली
मामा काय घेतला?
काय जितारी बाबा हे बघ.
किती रुपये अडीच
त्यांचा अडीच किलो पहिला पैसे मोठा काढ.
आणि मला मोठा करा.
तो ये तुमचा करते
हा घे.
हे त्यांचे पैसे घे पहिलं. हे पाव पावणे तीन.
अडीच तीन कर, चल तीन कर.
झालं घे.